खूप शुभेच्छा.
उद्या आहे मराठी दिवस, तर उर्वीच्या स्कूलमध्ये तिला सकाळीच रेडी होऊन जायचं आहे आणि स्कूलचा टाईम तिचा 8 वाजता असल्यामुळे आणि बस तिची 7:15लाच येते, त्याच्यामुळे लवकर उठून छान नऊवारीमध्ये काष्टा वगैरे घालून तिला रेडी व्हायचं आहे, कारण तिचा डान्स परफॉर्मन्स आहे. त्यासाठी मी ही सगळी तयारी केलेली आहे. काष्टा जो आहे त्याचं प्लेटिंग केलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे पिन लावून सिक्युअर केलेलं आहे, सेफ्टी पिन लावून, म्हणजे सकाळी घाई गडबड होणार नाही. नमस्कार मंडळी, मी ललिता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. तर आज आहे 27 फेब्रुवारी, आज असतो मराठी दिन. तर तुम्हाला सगळ्यांना मराठी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता वाजले आहेत सकाळचे 6 आणि मी इकडे उठून उर्वीचा टिफिन बनवते. तिला रताळ्याचा पराठा खायचा होता आणि रताळं माझ्याकडे एकच उरलं होतं. कालच महाशिवरात्री झाली, तर माझ्याकडे एक रताळं उरलेलं होतं, तर तिला त्याचा पराठा खूप आवडतो. मी एकदा बनवला होता, तिला खूप आवडला होता, तर म्हटलं तेच तिच्यासाठी एक लंचसाठी बनवावं, म्हणून मी इकडे रताळं बॉईल करायला ठेवते. आज उर्वीचं स्कूलमध्ये मराठी दिनानिमित्त प्रोग्राम आहे, तिचा डान्स परफॉर्मन्स आहे मी मराठी या सॉन्गवर. तर त्याच्यासाठी तिला रेडी व्हायचं आहे, काष्टा वगैरे घालून व्यवस्थित आंबाडा घालून तिला रेडी करायचं आहे, मेकअप करून पाठवायचं आहे. गेल्या गेल्या असेंब्लीमध्ये तिचा डान्स परफॉर्मन्स आहे, तर त्याच्यासाठी तिला रेडी करायचं आहे, म्हणून मी जरा लवकर उठली. म्हणजे उर्वीचा जर लंच टिफिन जर रेडी असेल तर मला तिची तयारी करता येईल. त्याच्यासाठी ती उठायच्या आधी मला तिचा लंच प्रिपेअर करायचा होता, ब्रेकफास्ट पण बनवायचा होता. त्यासाठी मी इकडे रताळं उकडायला ठेवलं आहे. कुकरमध्ये ॲक्च्युली एकच रताळं उकडायला पुरलं नसतं असं मला वाटलं, म्हणून मी पातेल्यात ओपनलीच ते उकडायला ठेवलं होतं आणि खूपच वेळ लागला ते उकडायला. खरं तर रताळं उकडेपर्यंत मी इकडे कोथिंबीर चिरून घेतली होती, जरा एक्स्ट्रा चिरली कारण की मला आज खूप स्वयंपाक बनवायचा होता, उपवास सोडायचा होता महाशिवरात्रीचा. त्याच्यासाठी मी काही प्लॅनिंग केलं होतं, त्याच्यासाठी वरण आणि भाजीसाठी लागणारच होतं मला कोथिंबीर, त्याच्यामुळे एकदा चिरून घेतली आणि ती तिथे झाकून ठेवली प्लेटच्या खाली. रताळं उकडेपर्यंत मी इकडे उर्वीला उठवतही होते आणि ती आता उठली होती, ती तिचं तिचं आवरतीये. मध्ये मध्ये मी माझी कामं पण चालू आहे आणि तिचं पण आवरणं चालू आहे. तिचा ब्रश वगैरे झालेला आहे, तिच्या आंघोळीसाठी पाणी काढलेलं आहे. ती फ्रेश होईपर्यंत पटकन इकडे मी पीठ मळून घेणार होती पराठ्यासाठी जे लागते. त्याच्यासाठी फक्त आपल्याला कोथिंबीर बारीक चिरलेली, मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि उकडलेलं रताळं आणि थोडेसे तीळ मी नंतर पराठ्यावर लाटताना टाकणार आहे, ते उर्वीला खूप आवडतात. तर असं सगळं एकदम बेसिक छान असा पौष्टिक पराठा होतो हा, खूपच छान लागतो. एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही पीठ मळताना, जे जे उकडलेलं रताळं आहे त्या रताळ्यात जेवढं पीठ बसतं तेवढंच पाणी टाकायचं, एकदम सॉफ्ट राहतो आणि तुपावर भाजायचं, त्याने अजूनच टेस्ट खूप छान लागते. तर इकडे दोनच पराठे करते उर्वीपुरते आणि ते एकच रताळं होतं त्याच्यामुळे दोनच त्याचे पराठे झालेत. ॲक्च्युली रताळं उकडायला खूप वेळ लागला, मी पाण्यामध्ये पातेल्यात ओपनली त्याला उकडलं, त्याच्यामुळे खूपच वेळ गेला. कुकरमध्ये पटकन होतं. मी मागच्या वेळेस जेव्हा केला होता उर्वीसाठी पराठा तेव्हा मी कुकरमध्येच त्याला बॉईल केलं होतं आणि खूप छान बॉईल झालं होतं ते. आता पण छान झालं आहे, पण खूप वेळ लागला, त्याच्यामुळे मी खूप घाई करत होती. ॲक्च्युली मला छोटे छोटे 3 किंवा 4 बनवायचे होते, पण पटकन मी दोनच मोठे बनवून टाकले आणि त्याचे तुकडे करून मी तिला उर्वीला टिफिनमध्ये भरणार होती. हे झालं लंचसाठी. मला तिच्या ब्रेकफास्टसाठी तिला साबुदाण्याची खिचडी खायची होती, जी की काल महाशिवरात्रीला तिला खायला नाही मिळाली, त्याच्यामुळे तिला मी म्हटलं ब्रेकफास्टला तुला साबुदाण्याची खिचडी देईन, तिला खूप आवडते. तर ब्रेकफास्टसाठी जे तिची साबुदाण्याची खिचडी बनवायची ते पण मी इकडे तुपावर बनवती आहे. ॲक्च्युली आता खूपच घाईघाई होत होती, मला सुचलंच नाही तेव्हा, जेव्हा जोपर्यंत रताळं उकडतं आहे तोपर्यंत पटकन मी साबुदाण्याची खिचडी बनवून ठेवायला पाहिजे होती. पण मला ते व्हिडिओ पण शूट करायचा होता, उर्वीचा मराठी दिन आहे, तिला खूप रेडी पण करायचं आहे छान, तर ते सगळं डोक्यात फिरत होतं, होईल का टाईममध्ये किंवा बस मिस झाली तर काय करून, हे सगळं माझ्या डोक्यात फिरत होतं. त्याच्यामुळे लक्षातच आलं नाही, अरे हां ब्रेकफास्ट पण बनवायचं आहे, असं गडबड झाली नंतर. पण ठीक आहे, एकदम टाईममध्ये सगळं रेडी झालं, तिचा ब्रेकफास्ट पण झाला, लंच पण झालं रेडी आणि पटकन मी ते टिफिनमध्ये भरलं. आणि हा पराठा दह्यासोबत द्यायचा, खूपच छान लागतो, तुम्ही नक्कीच ट्राय करा, खूप हेल्दी आहे. आणि ही साबुदाण्याची खिचडी पण इकडे रेडी आहे. ती फिक्कं खाते त्याच्यामुळे मिरची वगैरे बटाटे तिला आवडत नाही साबुदाण्याच्या खिचडीत, त्याच्यामुळे बटाटा टाकायचा काही चान्सेस नाही. तर हे पटकन ब्रेकफास्ट तिचा बनून गेला 2 मिनिटात आणि इकडे पराठा पण रेडी आहे. आणि मुली किती समजदार असतात ना, बघा ना, मला थोडासा वेळ झाला तिचा टिफिन बनवायला, तर तोपर्यंत उर्वीने नॉड वगैरे बांधून तिचा काष्टा जो आहे, नऊवारी साडी जी आहे ती तिने ब्लाऊज स्वतःचं स्वतः वेअर केलं आणि खाली साडीसुद्धा तिने घालायचं ट्राय केलं. पण तिने जे पण ट्राय केलं ते मी खूप खुश आहे. खूपच मुली समजदार असतात खरंच, हे याच्यावरून कळून येतं. तर टिफिन बनवून झाल्यानंतर पटकन मी आली आणि तिला पदर जो आहे तो पिनाने ब्लाऊजला सिक्युअर करून दिला. मी ॲक्च्युली रात्रीच तयारी करून ठेवली होती, तुम्ही आधीच बघितलं व्हिडिओमध्ये, मी रात्रीच सगळी तयारी करून ठेवली होती. बांगड्या, तिचा नेकलेस, तिचं आंबाडा बन जो काही आहे तो गजरा टाईप, सगळं सगळं रेडी करून ठेवलं होतं, म्हणजे लास्ट मोमेंटला घाई नको व्हायला. आणि सगळं एकाच जागी ठेवलं म्हणजे पटकन एक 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 गोष्टी घालता येतील आणि घाई नाही होणार. आणि पटकन तिच्या बांगड्या वगैरे घालून सगळं छान तिला रेडी करणं चालू होतं. आणि आता 6:45 वाजलेत आणि आमच्याकडे फक्त 15 ते 20 मिनटं आहेत. 7:10पर्यंत उर्वीची बससुद्धा येते आणि तोपर्यंत तिला सगळं मेकअप वगैरे करून, कारण टीचरनी सांगितलं होतं लाईट मेकअप करून पाठवायचं आहे, लाईट लिपस्टिक, आयशॅडो वगैरे सगळं पाहिजे, प्रॉपर मराठी लुक पाहिजे. तर मी उर्वीला इकडे तेच सांगत होती की असेंब्लीमध्ये खूप छान डान्स कर आणि तिला ते सांगायची खरं तर गरजच नाही आहे आणि ती काही काही डान्सच्या स्टेपसुद्धा मला करून दाखवत होती. थोडासा डान्स झाल्यानंतर एक लेझिम पण आहे, ते त्याची प्रॅक्टिस ती मला करून दाखवत होती. मी म्हटली बस बस बस, चल आता आवर पटपट, नंतर आम्हाला दाखव आणि टीचर तसे व्हिडिओ आम्हाला शेअर करतीलच. तर पटकन मी तिचे हेअर बन करायला घेतलं.
तुम्हाला मराठी दिवसच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके, चलो छान डान्स करा.
Thank you.
तर अशी आमची मराठमोळी उर्वी छान रेडी झाली आहे. हा लुक तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर आता ती निघाली स्कूलला. जाता जाता ती नट्स खाते, तिचे भिजवलेले बदाम आणि अंजीर खाते ती किंवा खजूर खाते. हे सगळं खाऊन ती स्कूलला जाते. उर्वीला सोडून आल्यावरती चहा पाणी घेऊन मस्त फ्रेश होऊन घरातली सगळी कामं करून, पोछा झाला आहे, सगळं क्लिनिंग झालं आहे, पसारा सगळं आवरणं झालं आहे, अंघोळ झाली आहे, मस्त फ्रेशली देवपूजा करते देवांची, हळद कुंकू लावून मस्त त्यांना नमस्कार केला. तर मी काल रात्रीच इकडे चवळी भिजू घातली होती आणि ती खूप छान भिजलेली आहे. तर सगळं कटिंग चॉपिंग सगळं मी करून ठेवलं आहे, कारण आजचा बेत आहे वरण भात, चवळीची भाजी, खीर आणि चपाती असा बेत आहे आज. तर इकडे मी तेच तयारी करून ठेवली आहे वाटणाची आणि वरणाच्या फोडणीची. कुकर लावून झालेला आहे, कटिंग चॉपिंग झालेलं आहे, पीठ मळून झालेलं आहे. आता फक्त फोडण्या बाकी आहेत वरणाचे आणि मसाला ते रेडी करायचा चवळीच्या भाजीचा. चवळीची भाजी मी आज फर्स्ट टाईमच बनवते भिजवलेल्या चवळीची. तर ही गावरान चवळी आहे. ह्याच्यासाठी फक्त कांदा आणि खोबरं भाजून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे सगळं टाकायचं आणि त्याच्यावरती भाजलेला कांदा आणि खोबरं, बस एवढंच छान मस्त वाटण करायचं आहे. आणि मग नंतर कुकरमध्येच लावून देईन, 5 मिनटात होईल ही भाजी. तर ते चवळीच्या भाजीसोबत मी इकडे उभे काप बटाट्याची पण टाकणार आहे. थोड्या बटाट्याच्या फोडी पण खूप छान लागतील त्याच्यासोबत म्हणून. तर मी बटाटासुद्धा इकडे चिरून घेतलेला आहे. तर आता हा जो मसाला भाजला आहे मी कांदा आणि खोबरं हे थंड होईपर्यंत मी इकडे वरणाला फोडणी द्यायचं ठरवलं. तर लगेच इकडे गॅस लावला, वरणाच्या फोडणीची तयारी झालेली आहे ऑलरेडी. मीठ, मिरची, कोथिंबीर सगळं चिरून झालेलं आहे. तर फक्त फोडणी द्यायची. ॲक्च्युली आम्ही खाणारे फक्त दोघंच जण आहे. उर्वी त्यातल्या त्यात सगळं फिक्कच खाते, त्याच्यामुळे तिखट खाणारे आम्ही दोघंच आहे. त्याच्यातल्या त्यात हे सगळं संपणार नाही असं वाटलं, पण ठीक आहे, संध्याकाळसाठी पण भाजी होऊन जाईल, कारण दिवसभर आता हे सगळं स्वयंपाक होणार. एवढं सगळं आमच्या दोघांकडून तर नाही संपणार, कारण वरण पण आहे, भात पण आहे, चवळीची भाजी पण आहे, चपाती पण आहे. पण म्हटलं नैवेद्य दाखवायचं आहे देवाला, त्याच्यामुळे खीर पण करायची आहे गोड म्हणून. तर हे सगळं आमच्याकडून दोघांकडून नाही संपणार, त्याच्यामुळे हा दिवसभराचा स्वयंपाक असं आम्ही कन्सिडर करतो आहे. <laughs> कारण की आमच्या दोघांचंही ॲपेटाईट तसं कमी आहे, पण तरी पण एक उपवास सोडायचा आहे. काल दिवसभर उपवास होता तर तो सोडायचा आहे, त्याच्यासाठी पूर्ण स्वयंपाक करावा म्हटलं, त्याच्यामुळे हा सगळा घाट सुरू आहे. आता वरणाला फोडणी झालेली आहे, बाजूला ते उकळतं आहे वरण, तर तोपर्यंत इकडे कुकरमध्ये पटकन मी भाजीची फोडणी देते आहे, चवळीची जी भाजी करायची त्याची. तर तेलामध्ये फक्त जिरा मोहरी टाकलं आणि कढीपत्ता टाकला आणि वाटलेलं वाटण टाकलं. त्याच्यामध्ये थोडासा छोले मसाला आणि लाल तिखट असं घातलेलं आहे, बस, बाकी काहीच मसाले नाही आहेत. कुकरमध्ये भाज्या करायला मला खूप आवडतं, कारण झटपट होतं. कधी कधी मी वरण पण असंच डायरेक्ट फोडणी घालून भिजवलेली डाळ जी असते ती टाकून वरण तसंही करते शॉर्टकटमध्ये आणि टेस्टी पण लागतं. तर कधी कधी अशा भाज्या करायला काहीच हरकत नाही आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि एवढी सुंदर झाली होती ही भाजी, नक्की तुम्ही ट्राय करा, खूपच सोपी आहे. फक्त कांदा खोबरं भाजलं आहे आपण, बाकी कच्चा टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर हेच वाटलं आहे आपण. आणि फक्त फोडणी देऊन छोले मसाला घातला आहे मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने दुसरे मसालेही घालू शकता. तर खूप छान टेस्टी अशी भाजी ही पण मी इकडे फोडणीला टाकली आहे. डायरेक्ट कुकर लावून शिट्टी काढायच्या आहेत 2 ते 3, त्यात बटाटाही शिजतो, चवळी पण शिजून जाईल. सोबतच आज खिरीचा पण प्लॅन होता, खीर बनवायची होती तांदळाची, तर मी खूप वेळ होत होता, आता 11:30 वाजले होते. हे बघा, ह्या भाजीत मी 2 उभ्या चिरलेल्या मिरच्या पण टाकल्या, त्याने खूप छान टेस्ट येते, नक्की टाका हे तुम्ही पण. हिरव्या मिरचीची थोडी छान टेस्ट उतरते त्याच्यात. तर भाजीची तयारी झालेली आहे, मला खीर बनवायची आहे, तर मी ती इन्स्टंटच करणार आहे. ते पण वरण भाताचं कुकर लावलेला शिजवलेला भात आहे, त्याचीच मी खीर बनवायची ठरवलं, पटकन होऊन जाईल. जे काही प्लांट्स आहेत ते आमचे नाही आहेत, आमच्या नेबर्सचे आहेत, ते गावाला गेलेत 15 दिवसासाठी. तर त्यांनी आम्हाला हे प्लांट्स दिले आहेत विथ स्टँड, की तुम्ही प्लीज ह्याची काळजी घ्या करून. ठीक आहे, आपलं हे कर्तव्य आहे ॲज अ नेबर म्हणून, तर त्याच्यामुळे मी इकडे झाडांना पाणी टाकते. आणि हे बघा उर्वीने काय बनवलं आहे. इकडे माझ्याकडे एक छोटं कुंडी होती, तर त्याला तिने क्लेनी असं कबुतरांना घाबरवण्यासाठी बुजगावणं असतं ना शेतामध्ये उभं करतात, तसं तिने बनवायचं ट्राय केलं आहे. खूपच छान दिसतंय हे. आणि ते जेव्हा तिने बनवलं तेव्हा ती म्हणायची, मम्मा 2 कबूतर बघून पळून गेले करून. म्हणजे बाल्कनीमध्ये कबूतर येतात तर मी आणि सचिन खूप परेशान असतो की यार येऊ नका इकडे, कारण ते पॉटी करून जातात, गॅलरी खराब होते, त्याच्यामुळे आम्ही नेहमी त्यांना पळवून लावत असतो. त्यासाठी उर्वीने ही आयडिया केली आणि मस्त एक छोटंसं बुजगावणं बनवलं आणि खरंच तिची ही आयडिया खरंच काम केली आणि इकडे कबुतरांचं येणं खूपच कमी झालं, त्याच्यामुळे ते आम्ही तिथे नेहमी ठेवत असतो. उर्वी ह्या क्राफ्टच्या गोष्टी खूप करते, तिला खूपच इंटरेस्ट आहे आर्ट अँड क्राफ्टमध्ये. एखाद दिवशी मी व्हिडिओ करीन तिच्या सगळ्या आर्ट अँड क्राफ्टच्या ज्या पण गोष्टी आहेत, ती जे जे बनवते ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करीन. तर बघा आता माझी सगळी कामं झालेली आहेत, फक्त मला आता चपाती बनवायची आहे, बाकी सगळा स्वयंपाक रेडी आहे. कुकरमध्ये भाजी शिजते तोपर्यंत म्हटलं इकडे कपडे सुकत घालावेत, कारण गॅलरीत कोवळं ऊनच येतं, 12 ते 1 पर्यंतच राहतं, त्याच्यानंतर ऊन चाललं जातं, त्याच्यामुळे जोपर्यंत आहे तोपर्यंत उन्हात म्हटलं कपडे सुकवून घ्यावेत. तर पटकन मी इकडे कपडे सुकवले. चपात्या सगळ्यात शेवटी करायच्या ठरवले, कारण की त्या एकदम मऊ राहाव्यात म्हणून, कारण की ह्याच मी सचिनला रात्री टिफिनमध्ये पण देणार आहेत. ॲक्च्युली सचिनची सेकंड शिफ्ट चालू आहे, तर त्यामुळे मला टिफिन 5च्या आधीच बनवायला लागतो, कारण 4:30 वाजता सचिन ऑफिससाठी निघतात, तर त्याच्यामुळे रात्रीचा जो डबा आहे तो मला दुपारीच बनवावा लागतो. तर आता तसेही 12:30 वाजले, तर परत मी कुठे 3 वाजता परत चपाती करायला बनवायला घेऊ, त्याच्यामुळे मी म्हटलं एकदाच करून घेते सगळ्या चपात्या. आणि ऑलरेडी चवळीची भाजी रेडी आहे, वरण रेडी आहे, भात रेडी आहे, खीर पण बनवली आहे, तर हे सगळं रेडी आहे. आणि हे सगळं आमच्याकडून एका टाईममध्ये संपणार नाही, त्याच्यामुळे हा 2 टाईमचा स्वयंपाक आज बनला आहे. ॲक्च्युली सचिनची जर मॉर्निंग शिफ्ट असेल तर दोघांचाही टिफिन सकाळीच बनतो, त्याच्यामुळे 7 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक रेडी असतो. तर आणि ही जी सेकंड शिफ्ट आहे ते असं वाटतं दिवसभर किचनमध्येच आहे आपण, कारण की लंच होत नाही तोपर्यंत रात्रीच्या डिनरची तयारी करायला लागते. पण हो, 5 नंतर किचनमध्ये यायचं जास्त काही काम नाही पडत, कारण की सगळाच स्वयंपाक ऑलरेडी रेडी असतो त्याच्यामुळे. तर बघा इकडे माझी छान अशी केसर टाकून खीर तांदळाची रेडी आहे. उर्वीलाही फिक्की चवळीच्या शेंगांची भाजी आणि डाळ साईडला काढली आहे. वरण रेडी आहे आमचं तिखटवालं, भात रेडी आहे आणि ही चवळीची भाजी थोडंसं नंतर उर्वीची साईडला काढून मी त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलं आहे. चला आम्ही आता मस्त जेवण करतो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच काळजी घ्या, खुश राहा, बाय.